गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
हॉटेलच्या चिमणीवरून झालेल्या वादातून शेजाऱ्याने गुंड बोलावत हॉटेल चालकाला बेदम मारहाण केल्याची घटना अंबरनाथच्या भास्करनगर परिसरात घडली आहे. या प्रकरणी अंबरनाथ पोलिसांनी दोघांना बेड्या ठोकल्या असून काही जण फरार आहेत. अंबरनाथच्या भास्करनगर परिसरात आर एम टेलर समोर चंद्रकांत गांगुर्डे आणि त्यांचा भाऊ उमेश गांगुर्डे यांचं चायनीज हॉटेल आहे. या हॉटेलची चिमणी त्यांनी शेजारच्या गल्लीतून वर काढली होती. यावरून शेजारी राहणारे राकेश गुप्ता यांच्याशी त्यांचे वाद सुरू होते. यातूनच राकेश गुप्ता आणि त्यांचा भाऊ तसंच संतोष लष्कर, आकाश जगले आणि प्रकाश म्हात्रे यांनी उमेश आणि चंद्रकांत गांगुर्डे या दोघांना मारहाण केली. लोखंडाच्या स्टिकने मारहाण झाल्यामुळे उमेश गांगुर्डे यांचं बोट फ्रॅक्चर झालं असून त्याच्यावर सध्या उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी अंबरनाथ पोलिसांनी गुन्हा दाखल करत राकेश गुप्ता आणि त्याच्या भावाला अटक केली आहे. तर उर्वरित आरोपींचा शोध सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी दिली आहे.
अंबरनाथ पोलीस ठाणेमध्ये काल रोजी बारा वाजता यातील फिर्यादी श्री उमेश प्रकाश गांगुर्डे हे त्यांच्या भावासह पोलीस स्टेशनमध्ये आले होते आणि त्यांच्या बोटाचं एक फ्रॅक्चर झालं होतं. त्यांना चिमणी लावण्याच्या कारणावरनं, हॉटेलची चिमणी लावण्याच्या कारणावरनं राकेश गुप्ता, संतोष लष्कर, राकेश गुप्ताचा भाऊ प्रकाश म्हात्रे, आकाश जगले व इतर जे साथीदार आहे यांनी त्यांना त्या कारणावरनं मारहाण केली होती. तर त्याच्यामध्ये सध्या आपल्याकडे त्यातील वहिले पहिले दोन आरोपी गुप्ता आणि त्याचा भाऊ हे दोघं अटक आहेत. त्यांना आपण आज रोजी माननीय उल्हासनगर कोर्टामध्ये रिमांड कामी हजर करत आहोत व या गुन्ह्यातील हत्यार आहे जे लो स्टिक आहे लोखंडी, ते हत्यार जप्त करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यात तसेच यातील पायदे आरोपी आहेत जे, तर त्यांनाही लवकरच अटक करत आहोत. त्यांच्यासाठी आम्ही टीम तयार केलेली आहे, त्यांना लवकर ताब्यात घेत आहोत, पुढील कारवाई करत आहोत.
तर आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी जखमी उमेश गांगुर्डे यांनी केली आहे.
माझं चायनीजचं दुकान आहे आपलं भास्कर नगरमध्ये. तर त्याच्या ते चिमणीचं मी के के आपल्या दुकानाच्या बाहेर चिमणी काढली होती. तो राकेश गुप्ता म्हणून आहे, तो बोलतो ती माझी गल्ली आहे, त्याला स्लॅब टाकायचं म्हणून. काल तो बोलला पुढं घे, तर काल आम्ही सगळं व्यवस्थित पुढं घेतलं होतं. व काल ते स सगळं झालं, पण ते आर एम टेलर आहे, त्यांनी सगळं बसून व्यवस्थित सॉल्व करून दिलं होतं. पण आज यांनी तिकडचे स्थानिक गुंडे संतोष लष्कर यांना बोलून मला आणि माझ्या भावाला पूर्ण मारहाण केलेली आहे. त्यांनी अक्षरशः एका तो स्टीलचा रॉड काढून बटनाचा रॉड दाबून ते आले आणि त्याच्यानंतर पण त्याचे साथीदार आले, दहा ते पंधरा जणं आले आणि त्या सगळ्यांनी आम्हा दोघा भावांना भरपूर मारहाण केली.
काय हत्यार काय होतं?
हा तर त्यांनी एक बटन दाबलं, त्या बटनमधून तो रॉड निघाला बाहेर स्टीलचा आणि त्याच्याने त्यांनी मारायला चालू केलं आम्हाला. पहिले त्यांनीच बोलला का मी तुमचा सगळ्यांचा बाप आहे, इकडचा भास्कर नगरचा मी बाप आहे तुम्ही. आणि त्याच्यानंतर हे सगळं झाल्यानंतर आता तो पोलीस स्टेशनमध्ये माझ्या बायकोला आणि आईला बोलतो तू कसा धंदा चालवतो, तुम्ही कसे धंदे चालवतात ते आम्ही बघतो. एवढी सर त्यांनी धमकी दिलेली आहे. केस झाल्यानंतरही तो अजून धमकी देतो की तू कसे धंदे चालवतो, तुझं बघतो मी काय करतो. एवढंच.
कुठे कुठे लागलं कुठे तुला?
मला आता इथे या हाताला परत बोट फ्रॅक्चर झाला, त्याचा रॉड पकडताना आणि इकडे इकडे पूर्ण या साईडला लागलेला.
किती जण होते मारहाण करणारे?
ते तरी सात आठ जणं होते, त्यांचे नावं ते एफ आय आरमध्ये दिलेले आहेत.
काय नाव वगैरे काय?
ते आकाश जगले, प्रकाश मत्रे वगैरे आहेत ते, आणि संतोष लष्कर यांच्यामधला मेन आणि राकेश गुप्ता आणि त्याचा भाऊ, हे असे पाच जणं तर मेन होते ते मारायला मला आणि माझ्या भावाला. संतोष लष्कर याच्यातला मेन आरोपी आहे सगळ्यात मोठा.
काय पोलिसांकडे काय मागणी केली?
मागणी म्हणजे यांच्यावर कडक से कडक कारवाई करून यांची काढा कारवाई करावे, कलम चांगला लावा यांच्यावर. पण तो स्वतःला तो सगळ्यांचा बाप समजतो, भाई समजतो, ते त्याची दादागिरी चालते भास्कर नगरमध्ये पूर्ण.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.